यूट्यूब फॅमिली, तर बघा एक पार्सल मागवलेलं श्रीशाच्या पप्पाने. आम्हाला पण सांगितलं नव्हतं की काय आहे त्यामध्ये. तर बघा, श्रीशा देत नव्हती कोणाकडे खोलण्यासाठी. बघा कशी घेते. तर कात्री घेते, म्हणते मी खोलते म्हणून बोलायचे. बघा कशी करते. बघा घेऊन बसते, नुसतं देतच नव्हते. तिच्या पप्पाच्या हातातून घ्यायची. तर बघा कशी काय आहे. तर बघा ते म्युझिकचं ते साऊंड आहे म्युझिक. तर बघा कशी खोलते, ओपन करते. बघा साऊंड मागवलाय तिच्या पप्पाने. बघा कशी घेऊन बसते कशी, तिला खूप भारी वाटत होतं. बघा. तर बाय बाय गाय, भेटू नंतर, बाय.